नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. केंद्र शासनाच्या घरोघरी तिरंगा उपक्रमाअंतर्गत Navi Mumbai महानगरपालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली ऐरोली जी विभागाच्या वतीने विविध ठिकाणी सायकल व बाईक रॅली काढण्यात आली. विविध ठिकाणी सेल्फी पॉईंट ठेवण्यात आलेले असून नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभत असल्याचे जी विभागाचे सहाय्यक आयुक्त अशोक अहिरे यांनी प्रबोधन दिशाशी बोलताना सांगितले.
माननीय पंतप्रधान महोदयांनी अ, हर घर तिरंगा ही जी संकल्पना अ, संकल्पना अंमलात आणण्यासाठी अ, महापालिका स्तरावरून करण्यात येत आहे आणि योजना सक्षमपणे राबवण्यात येते. जी विभागापुरता मर्यादित म्हणायचं झालं तर अ, आम्ही स सेल्फी पॉईंट, अ, रेल्वे स्टेशन, अ, महापालिका कार्यालय, अ, डीमार्टसारखी गर्दीची ठिकाणं इथे सेल्फी पॉईंट ठेवलेले आहे. स्वाक्षरीचे बॅनर्स ठेवलेले आहेत आणि त्याच्यावरती स्वाक्षऱ्या अ, लो करतायत. घरोघरी जे अ, तिरंग्याचं वाटप करण्यात येत आहे. कार्यालयांमध्ये ते तिरंगा लावलेला आहे आणि अ, या स संदर्भात जनजागृती व्हावी म्हणून शाळांमधून रॅली काढण्यात येत आहे. आजच चिंचपाडा येथे अ, सायकल आणि बाईक रॅली काढून अ, हर घर तिरंगा हा जो संदेश आहे हा प नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. म्हणजे नागरिकांना कोणाकडूनही चुकूनसुद्धा किंवा नजर चुकीनेही असा प्रकार आपल्या ध्वजाचा अपमान होऊ नये याबाबत काळजी घेण्यासाठी आवाहन करण्यात येत आहे. ज्याचा अपमान होणार नाही याची काळजी घ्यावी.